ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे काल नांदेडच्या दौऱ्यावर होते. निवडणुकीनंतर त्यांचा हा पहिलाच दौरा होता. यावेळी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींनी निर्णय घेतला, सर्व पक्षीय खासदारांनी वेगवेगळ्या देशात जाऊन पाकिस्तानचा खरा चेहरा उघड करावा. तेव्हा शिवसेना ठाकरे गटाच्या प्रमुखांनी म्हटलं, कोणाची वरात निघाली आहे? आज बाळासाहेब ठाकरे असते तर ऑपरेशन सिंदूर नंतर नरेंद्र मोदी यांची गळाभेट घेतली असती, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे. दहशतवाद्यांनी पुलवामावर हल्ला केला, आपण एअर स्ट्राईक केला. त्यांनी पहलगामवर हल्ला केला, आपण ऑपरेशन सिंदूर केलं. पूर्ण जगाला संदेश दिला आहे, भारताला डिवचू नका, नाहीतर परिणाम वाईट होतील. सात मे रोजी अवघ्या बावीस मिनिटांमध्ये दहशतवाद्यांचे नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केले. त्यांच्या हेलिकॉप्टरला उडवण्याचे काम भारतीय सैन्याने केलं. आठ तारखेला पाकिस्तानने ड्रोन हल्ला केला, पण आपण त्यांचा हल्ला परतून लावला. नऊ मे रोजी आपण पाकिस्तानवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त केले. मोदींनी या ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं होतं. आमच्या मुलीच्या कपाळावरील कुंकू स्वस्त नाही हे त्यांनी दाखवून दिलं, असंही यावेळी अमित शहा यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींनी निर्णय घेतला, सर्व पक्षाचे खासदार वेगवेगळ्या देशात जाऊन पाकिस्तानचा खरा चेहरा उघड करतील. पण शिवसेना ठाकरे गटाच्या प्रमुखांनी म्हटलं, कुणाची वरात निघाली आहे? आज बाळासाहेब ठाकरे असते तर ऑपरेशन सिंदूर नंतर नरेंद्र मोदी यांची गळाभेट घेतली असती. नरेंद्र मोदी यांनी ठरवलं आहे, दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत विकसित होईल. देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले आहेत. या पाच वर्षात मराठवाड्यातील प्रत्येक गावात पाणी पोचेल, असं शहा यांनी यावेळी म्हटलं आहे.